आज आपण खेळाच्या माध्यमातून लिंग बदल, स्त्रीलिंग आणि पुल्लिंग हे खेळ घेऊ आणि त्या खेळातून तुम्हाला लिंग बदलसुद्धा समजेल. आता खेळ कसा घ्यायचा? मी स्त्रीलिंगी शब्द म्हटला की तुम्ही तुमच्या डाव्या हाताकडं उडी मारायची रिंगच्या बाहेर आणि परत रिंगमध्ये यायचं. आणि पुल्लिंगी शब्द वापरला की तुम्ही तुमच्या उजव्या हाताकडे उडी मारायची आणि परत रिंगमध्ये यायचं. समजलं का? स्त्रीलिंगी शब्द सांगितला की कोणीकडे उडी मारायची? डावीकडे. तुमचा हात कोणीकडे आहे डावा? तुमच्या हाताच्या डाव्या हाता बाजूला. आणि पुल्लिंगी शब्द वापरला की तुमचा उजवा हात कोणता आहे? हां, त्या बाजूला तुम्ही उडी मारायची आणि परत रिंगमध्ये यायचं. समजलं? चला सुरू. काका, मामा, बहीण. स्वरूप चुकला, बाहेर होय. काकू. चुकलेले बाहेर व्हा. कावळा, बकरा. चुकलेले बाहेर व्हा. कोंबडी, गाय. तन्वी चुकली, बाहेर होय. बैल, बालक, तरुण. चुकली आरुषी, बाहेर होय. मुलगा, मुलगी, आई, मोर, शिक्षक, लेखिका, घोडा, नवरी, राणी. तू चुकली, बाहेर होय. तुम्ही दोघं समोर या. राजा, सासरा, मामी, मावशी, काका, भाऊ, बहीण, आत्या, मामा, मेहुणा, मेहुणी, जावाई. कोण चुकलं? निशांत चुकला. गोपाल जिंकला. गोपालसाठी टाळ्या वाजवा.